मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत पाहू शकता लिपिक पदासाठीची जे एकशे एकोणतीस पदासाठीची जाहिरात जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर करण्यात आली होती. या जाहिरातीअंतर्गत पात्र उमेदवारांची जी यादी आहे सदतीस हजार तीनशे नऊ पात्र उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता जे अपात्र उमेदवारांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. आता जे पात्र उमेदवार आहेत सदतीस हजार तीनशे नऊ कॅन्डिडेट्स, त्यांची स्क्रीनिंग टेस्ट ही घेतली जाणार आहे. पाहू शकता स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे परीक्षा होणार आहे. आता या स्क्रीनिंग टेस्टसाठीचा सिलेबस एक्झामसाठीचा कसा असणार आहे, एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे, या संदर्भातली माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. तर तुम्ही डिटेलमध्ये जाहिरात या अगोदर चेक केली असेल. एकशे एकोणतीस जागांसाठीची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठा मुंबई खंडपीठाअंतर्गत पाहू शकता क्लर्क पदासाठीची एकशे एकोणतीस पदांसाठीची ही जाहिरात. यामध्ये चाळीस टक्के पोस्ट जे आहेत या पी डब्ल्यू बी डीसाठी राखीव आहेत. एकशे चोवीस जागा टोटल, यामध्ये एकतीस वेटिंग लिस्टमध्ये असणार आहेत. वेतनश्रेणी एस दहा एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे इतकी असणार आहे. आता यामध्ये जर तुम्ही पाहिलं पाहू शकता सिलेबस यामध्ये जाहीर करण्यात आला आहे. स्क्रीनिंग टेस्ट पाहू शकता स्क्रीनिंग टेस्ट कशी होणार आहे त्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. यानुसार पाहू शकता पात्र उमेदवारांची shortlisted candidates will be required to undergo following selection process. यामध्ये पाहू शकता असेसमेंट जे आहे कॅन्डिडेटसाठीची नव्वद गुणांसाठीची ही असणार आहे. यामध्ये स्क्रीनिंग टेस्टमध्ये काय काय आहे पाहू शकता. मिनिमम पासिंग मार्क्स जे आहेत हे पंचेचाळीस इतके असणार आहेत. कमीत कमी पंचेचाळीस गुण जे आहे हे पडणं आवश्यक आहे. यासाठीचा वेळ जो आहे स्क्रीनिंग टेस्टसाठीचा हा एक तासाचा असणार आहे. यानंतर पाहू शकता written test paper should be objective type multiple choice question म्हणजे C B T based multiple choice question जे आहेत एम सी क्यू त्या पद्धतीची ही परीक्षा स्क्रीनिंग टेस्ट घेतली जाईल. यामध्ये मराठी मराठी सेक्शन जो आहे मार्क्स दहा गुण असतील, इंग्लिशसाठीचे तीस वीस गुण असतील. पाहू शकता जनरल नॉलेजवरचे यामध्ये दहा प्रश्न. आता मराठीमध्ये पाहू शकता पॅसेज असेल किंवा मराठी व्याकरण असेल, इंग्लिशमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने इंग्लिश व्याकरण आणि पॅसेज यावरचे प्रश्न असतील. जनरल इंटेलिजन्सवरचे वीस प्रश्न आहेत. आर्थमॅटिक आर्थमॅटिक म्हणजे पाहू शकता याच्यामध्ये अंकगणित जे आहे यावरचे वीस प्रश्न आणि संगणक आधारित कम्प्युटरवरचे दहा प्रश्न असतील. अशी पाहू शकता ही जी परीक्षा आहे नव्वद गुणांची टोटल असणार आहे. कॅन्डिडेट पाहू शकता कमीत कमी जे गुण आहेत यामध्ये तुम्हाला मिळवणं आवश्यक आहे पासिंगसाठी पंचेचाळीस. पंचेचाळीसपेक्षा कमी गुण असतील तर पुढची जी टेस्ट आहे टायपिंग टेस्ट यासाठी तुम्ही अपात्र ठराल. आता वीस गुणांची टायपिंग टेस्ट जी आहे पंचेचाळीसपेक्षा जास्त गुण प्राप्त होतील या सदतीस हजार कॅन्डिडेटमध्ये त्यांची टायपिंग टेस्ट ही घेतली जाईल.
टायपिंग टेस्टमध्ये पाहू शकता कमीत कमी दहा गुण जे आहे हे मिळवणं आवश्यक आहे. दहा मिनिटांचा वेळ असेल, वीस गुणांपैकी फिफ्टी पर्सेंट म्हणजे दहा गुण मिळवणं आवश्यक आहे. टायपिंग पॅसेज जो आहे चारशे वर्डचा तुम्हाला दिला जाईल. आता कॅन्डिडेटला पाहू शकता एक याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, ही क्वालिफाईंग आहे. यामध्ये दहापैकी कमी गुण मिळाले तुम्हाला, वीसपैकी दहापेक्षा कमी गुण मिळाले तर डायरेक्टली तुम्ही या टेस्टमधून पुढची जी प्रोसेस आहे या भरती परि प्रक्रियेमधून अपात्र ठराल. त्यानंतरची पुढची टिप स्टेप जी आहे याच्यामध्ये पाहू शकता पुढची प्रक्रिया, यामध्ये स्क्रीनिंग टेस्टमध्ये विवा असेल तर विवासाठी पाहू शकता एकूण चाळीस गुण आहेत. आता या चाळीस गुणांमध्ये मिनिमम पार्किंग पासिंग मार्क्स जे आहेत यामध्ये पाहू शकता सोळा गुण कमीत कमी मिळवणं आवश्यक आहे. आता या पद्धतीने पाहू शकता पहिल्यांदा नव्वद गुणांची असणार आहे स्क्रीनिंग टेस्ट जी आहे परीक्षा एम सी क्यू पद्धतीची, यामध्ये पंचेचाळीस, टायपिंग टेस्टमध्ये कमीत कमी दहा गुण वीस गुणांपैकी आणि विवामध्ये चाळीसपैकी सोळा गुण हे पा पासिंगसाठी आवश्यक आहेत. आता यानंतर न पाहू शकता हे तिन्ही स्टेप तुम्ही पार केलेले आहेत. त्याच्यानंतर जी शॉर्टलिस्ट उमेदवारांची यादी आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी एकशे एकोणतीस पदांसाठीची ही जाहीर केली जाईल. अशा पद्धतीने हा एक्झामचा पॅटर्न आहे. पहिली स्टेप, दुसरी स्टेप आणि तिसरी स्टेप. पहिल्यामध्ये एम सी क्यू परीक्षा, दुसऱ्यामध्ये टायपिंग टेस्ट आणि तिसऱ्यामध्ये विवा असेल. यासाठीचा सिलेबससुद्धा पुढे जाहीर करण्यात आलेला आहे. या भरती परीक्षेसाठीचा मराठीमध्ये काय काय आहे पाहू शकता. मराठी ग्रामर मी या अगोदर सांगितलं, ग्रामर आहे, कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्स आणि युजेस ऑफ वर्ड्स, एकूण दहा प्रश्न दहा गुण असतील. इंग्लिशमध्ये पाहू शकता स्पेलिंग आहे, ग्रामर, कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्स आणि युजेस ऑफ वर्ड्स, वीस प्रश्न वीस गुण. जनरल नॉलेजमध्ये काय काय आहे, क्वेश्चन डेली इव्हेंट्स आहेत म्हणजे चालू घडामोडी, एक्सपिरियन्स ऑफ वर्क एनमेंट म्हणजे त्या तुमच्या कामाशी संदर्भात, पर्सन इन व्हेरियस फील्ड आणि हिस्ट्री, हिस्ट्री म्हणजे इतिहास आहे, जॉग्राफी महत्त्वाचे व्यक्ती आणि त्यांची कामं यावरचे प्रश्न, India especially related to Maharashtra, महाराष्ट्राशी संबंधित प्रश्न हे जास्त असेल, दहा प्रश्न आणि दहा गुण. जनरल इंटेलिजन्समध्ये काय काय आहे, तर question to test quantitative aptitude आहे, वीस प्रश्न आणि वीस गुण असतील. अर्थमॅटिकमध्ये काय काय आहे पाहू शकता, ॲडिशन आहे, सबस्ट्रॅक्शन आहे, multiplication, division, average, percentage, decimal आणि फ्रॅक्शन इत्यादी असणार आहे. वीस प्रश्न आणि वीस गुण. त्यानंतर पाहू शकता कम्प्युटर, संगणक जे आहे यामध्ये प्रश्न जे कम्प्युटरशी रिलेटेड संगणक ज्ञान जे आहे त्यावरचे प्रश्न दहा प्रश्न आणि दहा गुण असतील. यामध्ये कम्प्युटरचे प्रोग्राम आहेत, कम्प्युटरची सिस्टीम आहे, यावरचे प्रश्न कॉमनली हे विचारले जातील. यानंतर टायपिंग टेस्ट कशी असेल, सिलेबस जो आहे तर इंग्लिशसाठी चारशे वर्डचा तुम्हाला जो पॅरेग्राफ आहे, पॅसेज हा दिला जाईल. तर इंग्लिश टायपिंग टेस्ट त्या पद्धतीने कम्प्युटरवर घेतली जाईल, कम्प्युटरवर संगणक आधारित ही टेस्ट घेतली जाईल.
यानंतर ना विवा आहे, पाहू शकता पुन्हा एकदा स्क्रीनिंग टेस्टमध्ये टाईम टेबल जे आहे टायपिंग टेस्टसाठीचं, विवासाठीचं, eligible shortlisted candidate will be displayed on the official website. म्हणजे पाहू शकता पहिली टेस्ट तुमची झाली एम सी क्यू, त्याच्यानंतर ना स्क्रीनिंग टेस्टसाठी म्हणजे सेकंड स्टेप जी आहे टायपिंग टेस्टसाठी जे उमेदवार पात्र ठरतील त्यांची यादी जाहीर केली जाईल. तर टायपिंग टेस्टमध्ये जे उमेदवार पुढे पात्र ठरतील, दहा गुण मिळतील वीसपैकी, त्यांची यादी विवासाठीची ही जाहीर केली जाईल. आणि शेवटी अंतिम जी निवड यादी आहे, प्रतीक्षा यादी ही जाहीर केली जाईल. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया असणार आहे. सिलेबस आणि एक्झाम पॅटर्नसाठीची डिटेलमध्ये माहिती टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ उपलब्ध आहे, चेक करू शकता. आणि अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे bombay high court मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ही या पद्धतीने पार पडणार आहे. परीक्षेचा जो पॅटर्न आहे तो या पद्धतीने असेल. त्याचबरोबर परीक्षेसाठीचे जे प्रश्न आहेत एम सी क्यू हे मराठी असतील आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये असतील. म्हणजे इंग्रजी भाषा जी आहे इंग्रजीमध्ये असेल, मराठी भाषा, जनरल इंटेलिजन्स, अर्थमॅटिक तुम्ही भाषा सिलेक्ट करू शकता. जेव्हा तुमचं हॉल तिकीट उपलब्ध होईल तेव्हा त्यावर डिटेलमध्ये माहिती हे दिली जाईल. अशा पद्धतीने जी भरती परीक्षा आहे पाहू शकता बी एम सी सॉरी आपली जी भरती परीक्षा आहे यामध्ये आपण पाहिली मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत या भरती परीक्षेसाठीचा हा जो सिलेबस आहे हा एक्झाम पॅटर्न अशा पद्धतीने असणार आहे. यावरचे प्रश्न आपण पाहिले, पॅटर्न कसा आहे, कोणकोणत्या टॉपिकवरचे प्रश्न विचारले जाणार आहेत, त्याचबरोबर डिटेलमध्ये सिलेबससुद्धा सांगण्यात आलेला आहे. याच पद्धतीने यावरचे यापेक्षा बाहेरचे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जाणार नाही आहेत. या जे टॉपिक आहेत या टॉपिकवरचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि त्याचेच तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. लिस्ट जी आहे सदतीस हजार तीनशे नऊ कॅन्डिडेट्सची तुम्ही या अगोदर चेक केली नसेल तर अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकण्यात आलेली आहे. या उमेदवारांची जी स्क्रीनिंग टेस्ट आहे घेतली जाणार आहे. परीक्षेचं जे केंद्र आहे सी बी टी टेस्टसाठीचं हे सुद्धा लवकरच जाहीर केले जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.